पप्पा, रिझल्ट आलाय.
अरे, ही दुसरी वेळ आहेस तू गणितात नापास झालाय. असंच चालू राहिलं तर पुढे कसं होणार? अरे, एवढा मोठा बिझनेस तुझ्यासाठी उभा करून ठेवलाय आणि तो सांभाळायला तुला अभ्यास तर करावा लागणारच ना.
पण पप्पा, मी बिझनेस कसं सांभाळणार? 2030पर्यंत जग बुडणार आहे, मी यूट्यूबवर बघितलं आहे आणि तोपर्यंत मी शिकतच राहणार आहे.
बापरे, आपण आयुष्यभर हे सगळं कमवलं, पण ग्लोबल वॉर्मिंगमुळे कदाचित आपल्या मुलांना पुढचं आयुष्यच नाही मिळणार.
सत्वर घेऊन आला, आला krushi mahotsav आला, आला krushi mahotsav आला, आला krushi mahotsav आला, आला krushi mahotsav आला, आला krushi mahotsav.
ठीक, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय हे मान्यच. मला असं वाटतं की इथे त्यावर सोल्युशन नक्की मिळेल. आम्ही येतोय जागतिक कृषी महोत्सवाला.
दिनांक 24 ते 28 जानेवारी 2024, डोंगरी वसतिगृह मैदान, nashik.
आला krushi mahotsav आला, आला कृषी.